महाराष्ट्राचे पर्यटन, कला, संस्कृती व कृषी याविषयीची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Rajendra Bhosale या यूट्यूब चॅनलच्या खालील दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्याला लाभलेला प्रचंड लांबीचा समुद्र किनारा, विशाल सह्याद्रीच्या रांगा डोळ्याचे पारणे फेडतात. कोकणातील हिरवीगार वनराई मनाला कायमच भुरळ घालते. येथील गोदावरी, कृष्णा, कोयना, प्रवरा, इंद्रायणी, तापी, भीमा, नर्मदा, पंचगंगा, सावित्री या नद्यांनी तर ही भूमी सुपीक करून बळीराजा आणि इथल्या ग्रामीण संस्कृतीचे पालनपोषण केलेले आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीची पहाट गोदावरीच्या खोऱ्यात झाली. marathi संस्कृती खऱ्या अर्थाने येथे रुजली, सर्वांगाने बहरली. महाराष्ट्रातील थोर संत कवी येथे जन्माला आले. या नद्यांच्या काठावर उभी असलेले शेकडो तीर्थस्थळे, देवळे आणि घाट ही सारी महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख करून देतात. ही भूमी संतांची, कवींची, लेखकांची, वीरांची आहे. या भूमीतच chhatrapati shivaji महाराज होऊन गेले. रयतेचे राज्य ही संकल्पना प्रत्यक्षात आणणारे आदर्श राज्यकारभाराचे उदाहरण त्यांनीच घालून दिले. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक यांच्यासारख्या थोर समाजसुधारकांनी इथल्या समाजाची जडणघडण केली. सत्तेचा संदेश दिला, समतेचा संदेश दिला. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव इत्यादी संतांच्या शिकवणीनुसार महाराष्ट्र वाटचाल करीत आहे. यांच्या जोडीला पंढरीचा विठोबा भक्कमपणे उभा आहे. संतांच्या सामाजिक सलोख्याच्या शिकवणीमुळे हा महाराष्ट्र शक्तिशाली बनला आहे. सह्याद्रीच्या रांगातून आणि महाराष्ट्रभर chhatrapati shivaji महाराज आणि इतर राजांनी बांधलेले भक्कम किल्ले म्हणजे marathi माणसाच्या पराक्रमाचा इतिहास आणि त्यांच्या शौर्याचा साक्षीदार आहे. निसर्गाने सौंदर्याची मुक्त हस्ते उधळण केलेली भूमी म्हणून महाराष्ट्र ओळखले जाते. साहित्य, संस्कृती, कला, अर्थकारण, राजकारण, समाजकारण अशा प्रत्येक क्षेत्रात अनमोल ठसा उमटणारे महाराष्ट्र देशाचा मुकुटमणी म्हणून देखील संबोधिले जाते. कवी गोविंद राजांनी या राज्याचे सुंदर शब्दात असे वर्णन केलेले आहे. राकट देशा, कणखर देशा, दगडांचा देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांचाही देशा. महाराष्ट्राची माती, येथील माणसे, त्यांचे मने, त्यांचे भावविश्व आणि महाराष्ट्राची अस्मिता अतिशय प्रभावी शब्दातून कवी गोविंदराजांनी मांडलेली आहे. असे म्हणतात की महाराष्ट्रीय माणसाचा कणखरपणा, निधडेपणा, राकटपणा ही त्याला सह्याद्रीच्या भक्कम रांगांकडून मिळालेली देणगी आहे. तर चिवटपणा, काटकपणा इथल्या झाडाझुडपांनी त्याला बहाल केलेला आहे.
इथल्या नद्यांनी त्याला अडथळे बाजूला सारून सतत पुढे जाण्याची प्रेरणा दिलेली आहे. त्याची दृष्टी विशाल केलेली आहे. म्हणूनच निसर्गाशी महाराष्ट्राचे अतूट नाते आहे. एकूणच महाराष्ट्राला अभिमान वाटावी अशी परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. म्हणूनच बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. महाराष्ट्र राज्याचे हे वर्णन सार्थ ठरणारे आहे.
महाराष्ट्राचे पर्यटन, कला, संस्कृती व कृषी याविषयीची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Rajendra Bhosale या यूट्यूब चॅनलच्या खालील दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व सबस्क्राईब करा.